Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
लहान मुलांचे लाडके आणि मुलांना फुलांसारखे मानणारे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे आपल्या सर्वांच्याच परिचयाचे आहे. आणि असेच नेहरूंचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवणारे भुसावळ कंडारी गावातील लहान मुलांचे लाडके चाचा नेहरू म्हणजे राहुल घोडेस्वार. राहुल घोडेस्वार हे कंडारी गावासह भुसावळ शहरातील लहान मुलांचे हृदय सम्राट म्हणून ओळखले जातात. राहुल घोडेस्वार हे बॉक्सर असून वयाच्या अवघ्या आठव्या वर्षापासून त्यांनी बॉक्सिंग खेळणे सुरू केले. अनेक राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर होणाऱ्या स्पर्धांमध्ये त्यांनी बालपणातच यश गाठून अनेक पुरस्कार देखील पटकावले आहेत. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये घोडेस्वार यांनी आपल्या स्वबळावरती आणि आपल्या गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनेकांचे आदर्श उदाहरण ते ठरले आहे. त्यांनी हे बॉक्सिंगचे कौशल्य केवळ आपल्या स्वार्थासाठी न अवलंबता इतर वयातील लहान मुलांना देखील आपली ही कला शिकवण्याचे ठरवले. त्यानुसार त्यांनी कंडारी जिल्हा परिषद शाळेमध्ये निशुल्क बॉक्सिंग शिकवण्याचे वर्ग सुरू केले. यात त्यांना कंडारी गावासह प्रचंड भुसावळ शहरातून लहान मुलांपासून भरभरून प्रतिसाद मिळाला आणि आज हे लहान मुले त्यांच्या खांद्या एवढे मोठे होऊन त्यांनी दिलेल्या कौशल्यामुळे कुणी रेल्वेत, कुणी पोलीस खात्यात, सैन्य दलात, वन विभागात अशा विविध ठिकाणी त्यांचे हे लहानसे फुलपाखरू आज मोठ्या हुद्द्यावर नोकरीला आहे. स्वतः कधी नोकरी व्यवसायाचा विचार न करता दुसऱ्यांच्या हिताचा विचार करणाऱ्या या चाचा नेहरूंचा आज अठ्ठेचाळीसावा वाढदिवस कंडारी गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये छोट्याखानी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या लहान मोठ्या शिष्यांनी त्यांना फुलगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्वांनी त्यांना केक भरवला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी त्यांचे विद्यार्थी असणाऱ्या लहान चिमुरड्यांची संख्या अधिक होती. अनेक जण बक्षीस आणि पुरस्कार मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतात, परंतु आमच्यासाठी आमचे बक्षीस म्हणजे आमचे गुरुवर्य राहुल घोडेस्वार हेच आहे, अशा विविध रूपी प्रतिक्रिया त्यांच्या विद्यार्थ्यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना यावेळी दिल्या.
भुसावळ तालुक्यातील कंडारी गावामध्ये एक व्यक्तिमत्व असं आहे की गेल्या आठवीपासून या ठिकाणी बॉक्सिंग क्षेत्रामध्ये कंडारी गावाचं नाव हे लौकिक केलेलं आहे. त्यांचं नाव आहे राहुलजी घोडेस्वार. त्यांना बॉक्सर म्हणून या ठिकाणी ओळखलं जात असतं आणि आज त्यांचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस या ठिकाणी त्यांचे विद्यार्थी आणि त्यांच्या माध्यमातून काही बॉक्सिंग क्षेत्रातून त्यांनी जे ट्रेनर उभे केलेले होते किंवा घडवलेले आहेत असे काही या ठिकाणी रेल्वे जॉब असतील किंवा एम एस सी बी असतील अशा ठिकाणी त्यांचा वाढदिवस घडवलेला आहे. आपल्या जवळ या ठिकाणी घोडेस्वार दादा आहे. मला सांगा दादा, किती मुलांना आपण घडवलेलं आहे आणि कसं या ठिकाणी आपण या मुलांना ट्रेनिंग देत असतात?
जवळपास वीस ते बावीस वर्षापासून कोचिंग करतोय मी आज. तर वयाच्या आठ वर्षापासून ते चोवीस पंचवीस वर्षापर्यंत ते त्या लोकांना मी कोचिंग करतो सर. आणि त्यांचे रिझल्ट बघतात आम्हा आमच्याकडे इंटरव्ह्यू चॅम्पियन आहे, आज नॅशनल चॅम्पियन मी घडवले. ब बरेच लोक ह्या ह्या मातीतून राष्ट्रीय पातळीवर खेळले, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव कमवले.
आणि आता सतत हे चालूच राहील जब
काय वाटतं जेव्हा तुम्हाला हे असे मुलं घडलेले वाटतात, तुमचा एक भावना काय असते?
बिलकुल सॅटिस्फाई, वही तो प्रॉपर्टी है अपनी,
काहीतरी कमवलं तुम्हाला वाटतं.
बस हंड्रेड परसेंट.
आणि आज तुमचा वाढदिवस आहे, ते मुलं साजरे करून राहिले, अजून काय भावना तुमची आहे?
और जीवन भर यही काम करने का ना, तेच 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 काम करायचं जीवनभर बस.
काय वाटतं दीपक, तुम्ही आज एम एस सी बी ला बॉक्सर राहुल दादांच्या माध्यमातून आज एम एस सी बी ला लागलेले आहेत, काय भावना तुमच्या आहे?
नाही नाही, बॉसचं म्हणजे एक नंबर काम आहे. <laughs> बॉसचा बड्डे म्हणजे आमचे आदर्श आहे ते सर्व.
आणि आज बरं, आपण कुठे जॉबला लागलेले आहे?
मी रेल्वेत आहे, टी सीमध्ये आहे. आणि राहुल सरांच्याबद्दल जितकं बोललं तितकं कमी आहे. जसे भारतात एक आपला आपल्याला म्हणजे बॉक्सिंग क्षेत्रात किंवा क्रीडा क्षेत्रात एक द्रोणाचार्य अवॉर्ड असतो. म्हणजे ज्या म्हणजे मान्यवर जे कोचेस चांगली परफॉर्मन्स घडवतात, म्हणजे ते मोठे मोठ्या पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड भेटतो. पण आमचे राहुल सर असे आहे, त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड अवॉर्डपेक्षा जास्त मोठं पण आणि मोठा रिगार्ड, मोठा अवॉर्ड त्यांनी जे मुलांना रेल्वेत लावलं, त्यांनी पोलीसमध्ये भरती केली, सी आर्मीमध्ये भरती केली आणि बहुतेक भरपूर मुलं असे त्यांच्या हातात हातात खालून गेलेले आहे. आणि त्यांनी सर्वांना निस्वार्थ वॉलेंटरीली त्यांना म्हणजे वॉलेंटरी उन्होंने उन बच्चों को इस मट्टी के अंदर घड़ाया और राष्ट्रीय स्तर पर, ऑल इंडिया स्तर पर और स्टेट में चैंपियन बनाया, स्टेट में चैंपियनशिप लाई. बहुत सारे ऐसे ऐसे अचीवमेंट है कि जो भुसावल का इतिहास है कि महाराष्ट्र में भुसावल का नाम एक नंबर वन पे बॉक्सिंग क्षेत्र में है और जिसमें राहुल घोड़ेसवार सर ऐसे कोच है कि जिन्होंने महाराष्ट्र में ही नहीं राष्ट्रीय स्तर पे भी अपना एज अ कोच नाम कमाया है. और उनके बच्चों ने उनके बच्चों ने भी नेशनल लेवल पर प्रतियोगिता में gold medal, silver medal, bronze medal और साथ ही साथ रेलवे में भी अपना परफॉर्मेंस दिया है. हाल ही में पुलिस कंपटीशन हुआ नागपुर में, उसके अंदर भी हमारे भुसावल के पांच लड़के पुलिस रेंज खेले, उसमें जो लड़के चार पांच लड़के सिलेक्ट हुए नेशनल, वो बच्चे भी हमारे राहुल सर के मार्गदर्शन से ही निकले और उनकी कोचिंग से निकले. साथ ही साथ हमारा एक सपना है कि राहुल सर ने जिस तरीके से बॉक्सिंग किए, इस अभी हमने हाल ही में एक boxing Cassius sports academy registration KIA है, जिससे कि हम चाहते हैं कि बच्चों को जो एक फैसिलिटी मिलनी चाहिए गवर्नमेंट की तरफ से, क्योंकि यहाँ पे हमारे पास में कोई सुविधा नहीं है. कोई सुविधाएं हम बच्चों को कोचिंग करा सकते हैं, लेकिन जो एम्यूनिटी चाहिए बच्चों को, बॉक्सिंग रिंग चाहिए, बहुत सारी एक छोटा जिम चाहिए, जिससे बच्चों को एक प्लेटफॉर्म मिलता है और हम चाहेंगे उसके आधार पे बच्चे इंटरनेशनल स्तर पे जा सकते हैं, आपको विश्वास दिलाते हैं.
आपलं काय मत आहे, आपण कुठे सर्व्हिसला आहे?
मी रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहे. माझे सर्व्हिसला लागायचे कारण बॉक्सिंग आहे आणि मी रेल्वेमध्ये आमच्या सरांच्या कारणाने लागलो आहे. जे लोक आपल्या आईवडिलांचं नाव ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी मी पण माझ्या कोचचं नाव ठेवतो.
गार्ड ऊपर लो, गार्ड ऊपर.
मी पण त्यांची एवढीशी इज्जत करतो जितकी माझ्या आईवडिलांची करतो. आज मी जे बी काही कारण आहे ते माझ्या कोचचं कारण आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी की अवॉर्ड आपण म्हणतोय पुरस्कार, पुरस्कारासाठी प्रत्येक जण या ठिकाणी लढत असतं, परंतु या एवढ्या या मुलांचा एक अवॉर्ड म्हटलं तर राहुलजी घोडेस्वार या ठिकाणी पुरस्कारच्या स्वरूपात या ठिकाणी त्यांच्या डोळ्यासमोर आहे. अनेक मुलं त्यांच्या बॉक्सिंग माध्यमातून घडवलेले, पण स्वतः या ठिकाणी कोणताही एक रुपयाचं नाणं न घेता निस्वार्थीपणे लहानशा त्यांच्या भाषेत म्हणतात चिल्लरपासून या ठिकाणी घडवण्याचं काम या ठिकाणी सध्या भुसावळ तालुक्यातील कंडारी गावात करताय. यापेक्षा आदर्श अजून कंडारी गावाला काय हवंय? कॅमेरा निलेश ठाकरेसह Vishal Suryavanshi, I B N news Maharashtra, Bhusawal.